इंगळगी जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेच्या शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षपदी सलीम शेख यांची निवड. दक्षिण सोलापूर तालुक्यातील इंगळगी येथील जिल्हा परिषद प्राथमिक उर्दू शाळेच्या शालेय समितीच्या अध्यक्षपदी सलीम शेख यांची एकमताने निवड करण्यात आली. त्यांच्या या निवडीबद्दल गावकऱ्यांच्या वतीने आणि जिल्हा परिषद शाळेच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका बागवान, कबाल परांडे, शालेय समितीचे माजी अध्यक्ष कय्यूम शेख, अजीज शेख, उस्मान बागवान, नूर बागवान, फैया शेख, अशफाक गाडीवान, अजीज गोंदवाने, शब्बीर शेख, पैगंबर गाडीवान, जिल्हा परिषद मराठी शाळेचे मुख्याध्यापक रवी बिराजदार, रऊफ शेख आदींची उपस्थिती होती. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.